सबस्क्राईब केलं नसेल आणि अशा छान छान डेली मालिकांचे अपडेट जरी जर तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांना खूप सुंदर असा एपिसोड इथे झालेला आहे, कारण इथे आता जी काही लीला आहे, लीलाने मात्र इथे एजेशी बोलण्याचा एकच रट्टा लावलेला असतो आणि तो रट्टा कोणता, तर तो रट्टा दुसरा तिसरा काही नसून तो फक्त आणि फक्त एजेला आहो म्हणण्याचा रट्टा लावलेला असतो. एजे मात्र खूपच सुखावलेला असतो. सुरुवातीला तिच्या तोंडून अशा पद्धती तिचं हे जे काही अहो आहे हे ऐकून आणि हे सर्व अहो तिनं ऐकल्याच्या नंतर मात्र इथे जी काही आपली लीला आहे, लीला तर खरंच खूप जास्त खुशसुद्धा झालेली असते की हे सर्व अशा पद्धतीने इथे सुरू आहे. आणि जेव्हा ह्या सर्व गोष्टी अशा इथे होत असतात आणि ह्या सर्व गोष्टी अशा झाल्याच्या नंतर आता जी काही दुर्गा आणि त्याचबरोबर सरस्वतीचा प्लॅन मात्र इथे आता फ्लॉप होताना सुद्धा दिसत आहे. जेव्हा एजे संध्याकाळी ऑफिसमधून काम करून घरी आलेला असतो, ऑफिसमधून काम करून जेव्हा एजे हा घरी येतो आणि घरी आल्याच्या नंतर इथे तो पाहतो तर इथे जी काही आपली लीला आहे, लीला मात्र श्रुती उषा टाकत आणि जी काही लीला आहे, लीला मात्र इथे एजेसाठी छान गरमागरम कॉफी वगैरे बनवून घेऊन आलेली असते आणि त्याच्यासाठी कॉफी वगैरे छान बनवा गरम गरम बनवून घेऊन आल्याच्या नंतर ती पण बनवून घेऊन आल्याच्या नंतर आता जो काही एजे आहे तो इथे लीलाशी बोलत असतो, कारण आज दिवसभराचं जे काही ते वागणं असतं ते वागणं एकंदरीत पाहिल्याच्या नंतर मात्र इथे आता जो काही एजे आहे एजे एकंदरीतच थोडासा खुशसुद्धा असतो हे जे काही लीलाचं वागणं वगैरे आहे ते पाहिल्याच्या नंतर. आणि लीलाचं हे सर्व वागणं वगैरे पाहिल्याच्या नंतर त्याचं हे तिचं हे असं त्याच्यासोबतचं वागणं पाहून त्याला थोडासा आनंदसुद्धा होत आहे की जी काही लीला आहे, लीला ह्या पद्धतीने इथे वागत आहे वगैरे वगैरे आणि त्यामुळे त्याला थोडासा इथे आनंदसुद्धा होत असतो. पण आता खरं तर इथे पाहायला गेलं तर जो काही एजे आहे, लीला आहे, लीलाची तब्येत बरी नसते आणि लीलाची तब्येत इथे बरी नसल्याकारणाने, तसं करू नको श्रुती, लीलाची तब्येत इथे थोडीशी बरी नसल्याकारणाने आता इथे एजेला थोडंसं टेन्शन आलेलं असतं आणि त्याच संदर्भामध्ये इथे तो तिच्याशी बोलतसुद्धा असतो की लीला खरं खरं सांग, हे सर्व काय आहे, कशा पद्धतीने तू ह्या सर्व गोष्टी इथे करत आहेस, कशा पद्धतीने तू एवढं सर्व काही हे इथे करत आहेस वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जो काही आपला हा आहे एजे आहे, एजे मात्र त्याच गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असतो आणि त्याच गोष्टीचा इथे आता सातत्याने पुन्हा पुन्हा विचार केल्याच्या नंतर इथे आता त्याच्या मनामध्ये हे सर्व काही ते ह्या पद्धतीने होताना सुद्धा आपल्याला इथे प्रेक्षकांनो दिसत आहे. आता जी काही जो काही एज आहे तो इथे बोलत असतो, लीला मला तुला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आणि तेव्हा जी काय जो काही जी काही लीला आहे ती इथे बोलत असते, काय झालं एजे, सर्व काही ठीक तर आहे ना, तुम्हाला माझ्याशी का आणि कशाबद्दल बोलायचं आहे असं इथे विचारल्याच्यानंतर आता जो काही एज आहे तो इथे बोलत असतो, हो मला तुझ्याशी खूपच मोठ्या गोष्टीवर आणि खूपच मोठ्या संदर्भामध्ये इथे बोलायचं आहे आणि ते म्हणजेच की इथे तू अशी का वागत आहेस, म्हणजेच की आजचं तुझं हे जे काही वागणं आहे बोलणं आहे ते काय आहे सर्व काही आहो बोलत आहेस तू एजेवरनं मला माझी पहिलीच लीला खूप आवडत आहे. तेव्हा आता इथे जी काही लीला आहे ती इथे आणि एजेशी बोलत असते, हो एजे हे सर्व काही तर खरं आहे, पण मला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मला तुम्हाला अहो नाही तर म्हणजे मला तुम्हाला अभिराज बोलायचं आहे. आणि तेव्हा असं इथे बोलायच्यानंतर मात्र इथे आता जो काही एजे आहे तो इथे काय करते श्रुती, तो बोलत असतो की तुला परवानगी आहे ते सर्व काही बोलण्याची. आणि तेव्हा मात्र इथे एजे एजेला इथे अहो किंवा एजेनं म्हणून नावाने आवाज देत असते आणि नावाने आवाज दिल्याच्यानंतर जो काही एजे आहे तो मात्र इथे खूपच जास्त खुश झालेला असतो. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही दुर्गा आणि सरस्वती, दुर्गाने जी आहे ते इथे अंबिकाला कॉल केलेला असतो. दुर्गाने अंबिकाला कॉल केल्याच्यानंतर ज्या पद्धतीने रेवती तिच्याशी चुकीची वागत आहे त्या गोष्टी इथे तिने सांगितलेल्या असतात की रेवती माझ्याशी अजिबातच व्यवस्थित वागत नाही, रेवतीचं जे काही वागणं आहे जे काही ह्या सर्व गोष्टी आहेत त्या मात्र मला इथे खूप खटकतात आणि त्या गोष्टी मला इथे खटकत असल्यामुळे त्या गोष्टीचा तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे. आणि रेवतीला ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने ती करत असताना तिला सांगा की हे सर्व काही असं वगैरे तू करू नकोस. आणि तेव्हा इथे अंबिका रेवतीला फोन करते. आता अंबिकाने रेवतीला फोन केल्याच्यानंतर रेवूशी ती बऱ्याच काही गोष्टी इथे बोलत असते, रेवू तू कशी आहेस, काय आहेस वगैरे वगैरे. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता जी काही आपली रेवती आहे रेवतीला ती इथे सांगत असते की तू असं इथे अंबिकांशी का चुकीचं वागत आहेस किंवा अंबिकाबरोबर तू चुकीचं वागत आहेस, चांगलं वागत नाहीस का वगैरे वगैरे. त्यांचा मला फोन आला होता तेव्हा रेवती बोलत असते, हो म्हणजे त्यांनी इथे चुगली केलेली आहे का आणि त्याचबरोबर इथे त्यांना नेमकं काय दाखवून द्यायचं आहे किंवा काय गोष्टी करायच्या आहे. तेव्हा आता इथे जी काही अंबिका आहे ती इथे बोलत असते, हे बरं रेवती अजिबातच तू त्यांच्यासोबत अशा पद्धतीने आणि अशी वागू नकोस, कारण ती तुझी सासू आहे आणि त्याचबरोबर माझी नणंद आहे, त्यामुळे तू अशा पद्धतीने त्यांच्याशी वागलेलं मला काही अजिबात आवडणार नाही. तू असं का त्यांच्यासोबत वागत आहेस, ह्या गोष्टी मला इथे समजत नाही आहेत असं इथे बोलल्याच्या नंतर आता जी काही रेवती आहे ती इथे बोलत असते, बरं ठीक आहे मी वागेन त्यांच्याशी चांगलं, नको तू काळजी करू. आणि असं इथे बोलल्याच्या नंतर इकडे मात्र जो काही एजे आणि त्याचबरोबर इथे आता जी काही आपली लीला आहे लीला ह्या दोघांचा सुद्धा इथे त्यांच्या खोलीमध्ये रोमांस रंगलेला असतो आणि त्यांचा रोमांस इथे छान असं सुरू असतो. आता मात्र संध्याकाळची वेळ असते आणि इकडे लीला जी आहे ती निवांत झोपलेली असते, कारण तिला जो काही इथे मार लागलेला असतो आणि मार लागल्याच्या नंतर आता तिला आरामाची खूपच जास्त महत्त्वाची गरज असते. आता मात्र इकडे ह्या तिघींनीसुद्धा अशी गोष्ट इथे ठरवलेली असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण जी काही लीला आई आहे, लीला आईला मात्र कुठलंच काम करायला ठेवायचं नाही. काही जरी झालं तरीसुद्धा आपणच इथे सर्व काही जी कामे आहे ती इथे करायची असं म्हणूनच ह्यांनी लीला उठायच्या अगोदरच सर्व काही कामे इथे करायला घेतलेली असतात. आणि कामं करायला घेतल्याच्यानंतर जेव्हा आता दुसऱ्या दिवशी सकाळीची वेळ असते, लीलाला उशीर होतो उठायला, कारण गोळ्याची पावर वगैरे आणि त्यामुळे तिला छान झोप लागलेली असते. आणि जेव्हा तिला इथे उठण्यासाठी उशीर होतो आणि उठायला उशीर झाल्याच्यानंतर इकडे लीला खाली जाते. खाली गेले जी काही लीला आहे, खरं तर हिच्याने अगोदरच तिला व्यवस्थित समजून सांगितलेलं असतं की तू ह्या घरची कोण आहेस, तर तू ह्या घरची हे आहेस, म्हणजेच की मालकीण आहेस आणि त्यामुळे तुला ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने करण्याची वगैरे काही गरज नाही, त्यामुळे तू जे काही कामं करशील ते थोडेसे विचार करूनच करत जा वगैरे. आणि तेव्हा आता लीला दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर लगेचच इथे दुर्गा सरस्वती बोलत असतात, आम्ही सर्व काही केलेलं आहे आणि फक्त सर्व करायचं राहिलेलं आहे. तेव्हा लीला आल्याच्या नंतर ती बोलत असते, अच्छा तुम्ही एवढं सर्व काही केलेलं आहे, किती छान आहे हे सर्व काही, बरं झालं तुम्ही ह्या सर्व गोष्टी इथे केल्यात आणि चला मग आता तुम्ही तर हे सर्व काही केलेलंच आहे, तर मग मी आता हे सर्वांसाठी वाढायला वगैरे घेते. आणि असं म्हणूनच आता जी काही लीला आहे ती इथे काहीच बोलत नाही आणि काहीच न बोललेली जी काही लीला आहे तेव्हा मात्र इथे ह्यांना खूप मोठा धक्का बसतो की लीला काहीच बोलत नाही आणि डायरेक्टच इथे तिने वा वाढायला वगैरे घेतलेला आहे. आणि हे सर्व आणि तेव्हा आता इथे जी काही दुर्गा आणि त्या दोघी तिघी आहेत त्यांचा पूर्ण प्लॅन इथे फ्लॉप झालेला असतो. त्यांचा पूर्ण प्लॅन इथे फ्लॉप झाल्यानंतर त्यांना आता इथे कशा पद्धतीने वागावं, काय करावं हे इथे समजत नसतं, कारण लीलाने मात्र मागून उठून सुद्धा बाजी मारलेली असते. तिने सर्वांसाठी इथे आता जेवण वगैरे बनवलेले असतात आणि जेवण बनवल्याच्या नंतर जे काही आहे ते इथे सर्वांना सर्व केलेलं असतं आणि सर्व वगैरे केल्याच्या नंतर ह्यांना आता इथे खूपच मोठा सुद्धा इथे धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करा. Mira's Voice YouTube channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून अशा छान छान डेली मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. कारण आता इथे जी काही आपली दुर्गा आहे, दुर्गाने मात्र इथे रेवतीची इथे कंप्लेंट केलेली असते अंबिकाकडे आणि अंबिकाने मात्र इथे तिची कानउघडणीसुद्धा केलेली असते. तर आता कशा पद्धतीने रेवती इथे अंबिकाबरोबर व्यवस्थित वागेल का हे सुद्धा आपल्याला पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे का. आता इथे जी काही लीला आहे लीला मात्र खूपच शांतपणे ह्या सर्व गोष्टी घेते, काय करते हे सुद्धा आपल्याला पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेचे छान छान भाग. धन्यवाद.